शेतकरी बांधवांसोबतच सर्वांना दरवर्षी बुलढाण्यातील भेंडवळच्या भविष्यवाणीची प्रतीक्षा असते. अखेर भेंडवळची भविष्यवाणी गुरुवारी पहाटे जाहीर करण्यात आली आहे. साधारणपणे देशात चालू वर्षी परिस्थिती कशी असेल या आधारावर हे भाकीत वर्तविण्यात येते. बुधवारी घट मांडणी झाली होती, त्यानुसार भाकीत वर्तविण्यात आले आहे. भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यावर्षी पावसाळा सर्वसाधारण राहणार असून पावसाळ्याच्या पहिल्या महिन्यात कमी पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे, तर दुसऱ्या महिन्यात त्यापेक्षा थोडं जास्त पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या महिन्यात भरपूर पाऊस तर चौथ्या महिन्यात कमी पाऊस असेल असे भाकीत पावसासंबंधी वर्तविण्यात आले आहे. दरम्यान यंदा अवकाळी पावसाची शक्यता देखील अधिक असल्याचे या भविष्यवाणीमध्ये म्हटले आहे. यंदा पिकांचे प्रमाण सर्वसाधारण राहणार असून पिकाच्या नासाडीचे प्रमाण अधिक राहणार असल्याचे भेंडवळच्या भविष्यवाणीत सांगण्यात आले आहे. धोकादायक बाब म्हणजे यंदा देशात रोगराईचे प्रमाण जास्त राहणार असल्याचे म्हटले आहे. शेतकऱ्यांच्या आस्था आणि श्रद्धेच्या कसोटीवर आपलीशी वाटणारी भेंडवळची घटमांडणी अंदाजे साडेतीनशे वर्षांपूर्वी सुरू झाली आहे. पुरातन निलवती विद्येचे जाणकार असलेले चंद्रभान महाराज यांनी ही परंपरा सुरू केली. परंपरागत ज्ञान, निसर्गाशी जुळलेली नाळ आणि अनुभवाच्या जोरावर त्यांनी ही भाकिते वर्तविली. सोबतच पशुपक्ष्यांचे निसर्गासंदर्भातील संकेत अभ्यासून त्यांनी भाकिते वर्तविली होती. त्यांच्या पिढी अंतर्गतच सध्या ही परंपरा आहे. रामदास महाराज वाघ यांचे निधन झाल्यानंतर सध्या पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज काही वर्षांपासून भाकिते वर्तवत आहे. त्यांची ही अकरावी पिढी आहे. अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयी नरहरी शिवराम वाघ यांच्या शेतात मांडलेल्या या घटमांडणीतून नैसर्गिकरित्या झालेल्या बदलांवर आधारित हे भाकिते वर्तविले. ही भविष्यवाणी ऐकण्यासाठी विदर्भ आणि खानदेश पट्ट्यातील सीमावर्ती भागातील जवळपास पाच हजार शेतकरी उपस्थित होते. बुलढाणा, जळगाव, खानदेश आणि मध्य प्रदेश लगतच्या आदिवासी पट्ट्यातील शेतकरी वर्गाची भेंडवळच्या या घटमांडणीच्या भाकितावर मोठी श्रद्धा असून या भाकिताच्या आधारेच ते खरीप रब्बी पिकांचे नियोजन करतात.
बऱ्याच वर्षापासून मी ही मांडणा बघायला येत असतो. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के ही मांडणा खरीच भरते. त्याच्यात पावसाचा अंदाज आणि पीक पेरायचा अंदाज दरवर्षी आम्हाला येत असतो. त्यानुसार आम्ही पीक पेरा पेरत असतो.
आज काय सांगितलं महाराजांनी?
आज पावसाचा अंदाज असा सांगितला की बा पहिला महिना थोडा कमी पाऊस, दुसरा बरा पाऊस, तिसऱ्यामध्ये चांगला, चौथा एकदम चांगला आणि अवकाळी पाऊससुद्धा. पिकाचंही बी असं सांगितलेलं आहे, काही थोडंफार मोगम पिकं आहेत, काही जी नासाडी आहे आणि काही भरपूर पिकं आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध भेंडवळच्या घटमांडणीचे भाकिते जाहीर करण्यात आले. सकाळी दहा वाजता सूर्योदयाच्या वेळी चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी या घटमांडणीचे निरीक्षण करून यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली आहे. यंदा महत्वाचा मानला जाणारा पीक पावसाची परिस्थितीमध्ये पाऊस जून महिन्यामध्ये कमी असेल, जुलैमध्ये साधारण तर ऑगस्टमध्ये प्रचंड पाऊस असून अतिवृष्टीचे भाकीत वर्तविण्यात आले आहे. सप्टेंबर महिन्यातही पाऊस जास्त असेल, मात्र या महिन्यात अवकाळीचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. पिकाबाबत केलेल्या भाकितांमध्ये गहू, ज्वारी, तांदूळ आणि इतर पिके सर्वसाधारण मोघम स्वरूपाचे पीक सांगण्यात आले आहे. मात्र उत्पन्न चांगलं असलं तरी अवकाळीने या पिकांना फटका बसणार असल्याचे भाकीत यंदाच्या भविष्यवाणीमध्ये वर्तविण्यात आलं आहे. राजकीय परिस्थितीवरही यंदा भाकीत केला गेला आहे. यामध्ये देशाचा राजा कायम राहणार असं भाकीत वर्तविण्यात आलं आहे. मात्र परकीयांचे आक्रमण आणि देशाची आर्थिक स्थिती कमजोर होणार असल्याने राजावर प्रचंड ताण येणार आहे. याशिवाय सध्या देशांमध्ये पाकिस्तानसोबत सुरू असलेले सध्याची शाब्दिक युद्ध खरोखरच्या युद्धामध्ये बदलण्याची शक्यता कमी असून युद्ध झाल्यास तर यावेळेस महायुद्ध होईल. गाव माझा न्यूज करिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.